नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी सहकुटुंब दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे वजनदार नेते देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनीही शरद पवार यांची भेट घेतल्याच्या बातम्या आल्या. या दोन्ही बातम्यांमुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये काही शिस्त आहे का? शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार का? शरद पवार एन डी ए मध्ये सामील होणार का? अशा प्रकारच्या बातम्या चालवल्या जात आहेत. यामुळे सामान्यांनाही त्याचं कुतूहल निर्माण झालं आहे की खरंच अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का? अजित पवार यांना शरद पवार यांनीच पक्षाबाहेर काढून सत्तेमध्ये सामील होण्यास सांगितलं होतं. या संदर्भातले अनेक तर्क बांधले जात होते. मग ते तर्क खरे आहेत का असाही लोकांना प्रश्न पडतो आहे. हे होत असताना महाविकास आघाडीमध्येही चलबिचल सुरू आहे. महाविकास आघाडीतील दुसरे घटक पक्ष म्हणजे शिवसेना उबाठा आणि काँग्रेस हेही या घटनांवरती लक्ष ठेवून आहेत. शिवसेना उबाठा या पक्षाला शरद पवार हे एन डी ए सोबत जातील असं वाटत नाही, तर काँग्रेस पक्षाला शरद पवार हेच याबाबत स्पष्टपणे बोलतील तेव्हाच आपण यावर बोलू असं सांगितलं जात आहे. याबरोबरच भारतीय जनता पक्षाला दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यामध्ये आसुरी आनंद मिळत आहे अशीही टीका केली जात आहे. बारा डिसेंबरला शरद पवार यांच्याशी संदर्भात यांच्या वाढदिवसानिमित्त या दोन नेत्यांनी घेतलेल्या भेटीचा नेमका काय अर्थ आहे किंवा त्या भेटीमधून शरद पवार हे कोणते संकेत देत आहे याबाबत चर्चा तर होणारच. मात्र याचा केवळ राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याशी संबंध नाही, शरद पवार यांचा एन डी ए सोबत जाण्याचाही संबंध नाही. मग हे नेमकं आहे तरी काय? या संदर्भात आपण काही बिंदू जुळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे. संसदेचं अधिवेशन पहिल्या दिवसापासूनच वादात सापडलेलं आहे. संसदेचं कामकाज होणार नाही यासाठी दोन्ही बाजूनं प्रयत्न सुरू आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण संसदेच्या बाहेर आणि संसदेमध्ये राहुल गांधी यांच्याकडून अदानी मोदी भाई भाईचे नारे दिले जात आहेत. अदानी आणि मोदी हे एकच आहेत अशा प्रकारचा प्रचार त्यांच्याकडून सुरू आहे.
त्याच वेळेस राहुल गांधी आणि जॉर्ज सोरोस यांच्यातील संदर्भ संबंधाबाबतही भारतीय जनता पक्ष आणि एन डी एतील घटक पक्ष यांच्याकडूनही टीका होत आहे. राहुल गांधी हे जॉर्ज सोरोस यांच्या कटात सहभागी असून जॉर्ज सोरोस यांना हवी असलेली ती भूमिका घेत असल्याची टीका भाजपकडून केली जात आहे. आणि जॉर्ज सोरोस विरोधातील टीका आणि अदानी याचा पण संदर्भ आहे, कारण अदानी यांच्या कंपनीला नुकसान व्हावं यासाठी जॉर्ज सोरोस पुरस्कृत दोन वेळेस हिंडनबर्ग या संस्थेचे अहवाल प्रसिद्ध करण्यात आले आणि त्यातून अदानी उद्योग समूहाचं शेअर बाजारात मोठं नुकसान झालं. यामुळे जॉर्ज सोरोस आणि राहुल गांधी या संबंधाचा किंवा यांच्यातील जवळीकीचा आणि मोदी अदानी भाई भाई या घोषणेचा एकमेकांना प्रत्युत्तर देण्यासाठी वापर केला जात आहे. त्याच वेळेस दिल्लीमध्ये आणखी एक घटना घडलेली आहे, ती म्हणजे ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. त्यांच्या या मनोदयाला काँग्रेस वगळता इतर सर्व घटक पक्षांनी पाठिंबा दर्शवला आहे किंवा सहमती दर्शवली आहे. यामुळे काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. या घटना दिल्लीमध्ये घडत असतानाच शरद पवार यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने काही संकेतात्मक भेटी घेतलेल्या आहेत आणि त्या त्याचाही संदर्भ हा मुळात महाराष्ट्रातील राजकारणाशी नसून तो दिल्लीतील राजकारणाशी आहे. मात्र माध्यमांमध्ये त्याचा संदर्भ महाराष्ट्रातील राजकारणाशी जोडला जात आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडे म्हणजे राज्यातील महायुतीकडं एवढ्या मोठ्या प्रमाणावर बहुमत असताना त्यांना आता राज्यात शरद पवार यांच्या मदतीची गरज नाही. त्याच्यामुळं त्यांना सोबत घेण्यासाठी त्या बैठका घडवण्याचंही कारण नाही. मग ही बैठक शरद पवार का घेत आहेत किंवा शरद पवार याबाबत संभ्रम निर्माण करण्यास हातभार का लावत आहे, याला कारण आहे अदानी. शरद पवार आणि उद्योगपती अदानी यांचे संबंध किती जवळचे आहेत हे महाराष्ट्रातील जवळपास सर्वांनाच माहीत आहे. शरद पवार यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये अदानी यांच्यासाठी विशेष जागा दिली आहे. अदानी हे कायम शरद पवारांच्या निवासस्थानी जात असतात. बारामतीतही त्यांचे दौरे होत असतात. बारामतीतील संस्थांनाही ते अनेक वेळा आर्थिक मदत देत असतात. एवढेच नाही तर दोन हजार एकोणावीस मध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं अडीच दिवसाचं जे सरकार आलं त्यापूर्वी जी दिल्लीत बैठक झाली होती त्या बैठकीला उद्योगपती अदानी उपस्थित होते असं खुद्द अजित पवार यांनीच जाहीर केलेलं आहे.
त्यामुळे शरद पवार यांच्याशी संबंधित घडामोडींमध्ये अदानी यांचाही सहभाग असतो, एवढे त्यांचे जवळचे संबंध आहेत. अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष अदानी यांच्या विरोधात मोहीम उघडत असेल. अदानी हा आता केवळ भारतीय उद्योग समूह राहिला नाही किंवा भारतापुरता उद्योग समूह राहिला नाही, तो एक आंतरराष्ट्रीय उद्योग समूह झाला आहे. आणि या आंतरराष्ट्रीय उद्योग समूह होत असताना जगातील वेगवेगळे जे डावपेच चालू असतात, उद्योग समूहांमधली जी स्पर्धा असते त्यामध्ये एकमेकांना जे संपवण्याचं कारस्थान चालतं, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर अदानीच्या विरोधात मोहीम उघडलेली आहे. अशा काळामध्ये आपल्या मित्राला शरद पवार हे मदत करणार नाही तर काय करणार, असा साधा प्रश्न आहे. त्यामुळे शरद पवार यांनी काँग्रेस पक्षाला एक इशारा देण्याच्या दृष्टीनं आपल्या वाढदिवसाच्या भेटींचा उपयोग केलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. काँग्रेस पक्ष विशेषतः राहुल गांधी सध्या अदानींविरोधात मोहीम चालवत आहे. एकीकडे आंतरराष्ट्रीय पातळीवर अदानी यांच्या विरोधात कट कारस्थान करणारे जे संस्था आहेत, लोक आहेत, त्यांच्याशी राहुल गांधी यांची जवळीक निर्माण झालेली आहे. म्हणजे राहुल गांधी आंतरराष्ट्रीय कटामध्ये सहभागी आहेत, ते आपल्या देशातील उद्योगपती विरोधात, असं एक चित्र तयार झालं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला आणि राहुल गांधी यांना एक सांकेतिक इशारा शरद पवार यांनी देण्यास सुरुवात केली आहे. त्यातूनच ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीचं नेतृत्व करू शकतील हाही विचार समोर आणला गेला आहे. त्यामुळे काँग्रेस इंडिया आघाडीमधून काँग्रेसला एकटं पाडणं किंवा इंडिया आघाडीमध्ये फूट पाडणं एवढ्या पुरताच हे संबंधित राहील किंवा मर्यादित नाही, तर काँग्रेस पक्षाचं नेतृत्व सध्या राहुल गांधीकडे आहे. राहुल गांधी हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते आहेत. त्यामुळे लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद सांभाळत असताना ते सर्व विरोधी पक्षांचे प्रतिनिधी म्हणून वागत आहेत. तर राहुल गांधी आमचे प्रतिनिधी नाहीत, आमचे नेते नाहीत, असं आता इंडिया आघाडीतील घटक पक्षाचे खासदार बोलू लागलेले आहेत. म्हणजे इंडिया आघाडीला आता राहुल गांधी यांचं नेतृत्व मान्य नाही. ही लढाई आता इथपर्यंतच थांबणार नाही, तर काँग्रेस पक्षामध्येच प्रियांका गांधी यांचं आगमन झालं आहे. संविधानाच्या चर्चेच्या निमित्तानं चर्चेची सुरुवात ही प्रियांका गांधी यांनी केली आहे. त्याचं मार्केटिंगही मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. या परिस्थितीमध्ये काँग्रेसमधील नेतृत्व बदला किंवा इंडिया आघाडीमधील काँग्रेसचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही, यामध्ये या आंदोलनाचा किंवा या लढ्याचा शेवट होणार असं दिसत आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय संस्थांच्या मदतीनं देशातील उद्योगपती अदानी यांच्या विरोधात राहुल गांधी यांनी उघडलेल्या आघाडीचा शेवट हा काँग्रेसमधील राहुल गांधी यांचं नेतृत्व बदलण्यात होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि ती परिस्थिती अधिक पोषक व्हावी, त्याची अधिक चर्चा व्हावी, तिला अधिक बळ मिळावं म्हणून शरद पवार हे अजित पवार असोत किंवा अमित शहा असोत यांच्या भेटीचा वापर करत आहेत किंवा त्या भेटी त्या दृष्टीनं होत असल्याचे संकेत देत आहेत. प्रत्यक्षात शरद पवार कुठेही जाणार नाहीत. शरद पवार हे आता वयाची पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा केला आहे. आयुष्यभर त्यांच्या भूमिकांबाबत अनेक संभ्रम निर्माण झाले, परंतु त्यांनी या बाबतीत मात्र कायम सातत्य ठेवलं आहे. ते म्हणजे त्यांच्या अनुयायांनी किंवा त्यांनी स्वतः निर्माण केलेली पुरोगामी प्रतिमा ते शेवटच्या टप्प्यात बदलणार नाही. ते तर आहे तसेच राहतील. त्यांच्या पक्षाचे दहा आमदार असोत नाहीतर नऊ खासदार असोत, त्या पक्षाच्या आमदार आणि खासदारांसह ते आपल्या भूमिकेवर ठाम राहतील. कारण कोणत्या वेळेला कोणतं प्यादं चालवायचं आणि आपलं वादळात सापडलेलं जहाज तीराला कसं न्यायचं याचं कसब त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांच्यावर कमी यश किंवा अधिक यश याचा त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर काही परिणाम होणार नाही. त्यामुळे शरद पवार तेथेच राहतील. फक्त आपण खेळलेल्या ज्या चाली आहेत त्यांचे योग्य संकेत लोकांमध्ये जाऊ नयेत, तर ज्यांना आवश्यक आहे म्हणजे काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी यांच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी ते आता भूमिका घेत आहेत आणि माध्यमांच्या माध्यमातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. त्यामुळे कोणीही चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवण्याची गरज नाही. शरद पवार कोणाही सोबत जाणार नाही, दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होणार नाही. शरद पवार आहेत तेथेच राहतील. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.